श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आहेत. पुढील हा संदेश ऐकत राहा, कारण तुझ्या कळत न कळत ज्या काही गोष्टी घडत आहेत त्यासाठी समोर जाण्यासाठी तू तयार केल्या जात आहेस. तुझी स्वप्न साकार केल्या जाणार आहेत. बाळा, तू जे काही गमावलं आहेस ते तुला दुपटीने प्राप्त होणार आहे. मला माहीत आहे की तुझी मदत कुठल्या वेळेला, कुठल्या क्षणाला तुला पोहोचवायची आहे, तुझ्या अडचणी कशा प्रकारे दूर करायची आहे. बाळा, तुला दर्शनाची वेळ मिळणार आहे, कारण तू प्रतीक्षेत आहे की माझे दर्शन केव्हा मिळेल. स्वामी आईच्या विचारांवर, आशीर्वादांवर विश्वास ठेव, कारण ते विचार तुझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहेत. विसरू नका, लक्षपूर्वक ऐका, कारण संयम ठेवा, धीर ठेवा, कारण सर्व काही या संदेशातून तुम्हाला मिळणार आहे. आणखीही काही घडामोडी घडणार आहेत ज्यामुळे तुमच्या प्रारब्धात ते सर्व काही मिळेल जे तुम्हाला हवे आहे. तुम्ही कधीकधी प्रार्थना करता आणि प्रार्थना करून ते मागितलेले विसरूनही जाता, पण तुमचा देव मात्र ते कधीही विसरत नाही. तो तुम्हाला परिपूर्ण करतो, आनंदाने परिपूर्ण करतो, शांततेने परिपूर्ण करतो. विचार करा की तुम्ही कधी नकारात्मकतेने भरता, त्या क्षणाला तुमची मदत कुणी केली आहे? ती देवानेच केली आहे. तुम्हाला त्या नकारात्मक ऊर्जेपासून लांब राहण्यासाठी तुम्हाला शक्ती प्रदान करणारा तुमचा देवच परमात्मा आहे. तुमच्या काही चुकीच्या सवयी आहेत, त्या तुम्ही दूर केल्या पाहिजेत. आळसाला नेहमी दूर ठेवा. आळस हा मनुष्याचा शत्रू आहे, कारण तो तुमची प्रगती तुमच्या मनाजोगी होऊ देत नाही. यावर विश्वास ठेवा. कधीकधी तुम्हाला निद्रा येते तेव्हा तुम्ही जर एखादे कार्य हाती घेतले तर त्यासोबत आळसही येतो. मग तुम्ही लक्षात घेता की आज मला हे कार्य पूर्ण करायचे आहे आणि या आळसाला दूर करायचे आहे. तेव्हा तुम्ही काय बरं करता? तुम्ही ते कार्य पूर्ण करण्यासाठी जिद्दीने पुढे जाता. त्याचप्रमाणे जीवनाचे आहे. बाळा, जेव्हा जेव्हा तुला जीवनात नकोसे काही वाटत असेल, काही लोक असोत, काही कार्य असोत किंवा काही अशा गोष्टींपासून तुला दूर जायचे असेल किंवा तुला नकारात्मक ऊर्जा वाटत असेल की ती सतत माझ्या आजूबाजूला राहून मला सर्व काही नकारात्मक करत आहे, तर आजचा हा संदेश तुझ्यासाठीच आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण मला तुझी मदत करायची आहे. तुला त्या नकारात्मक ऊर्जेपासून लांब ठेवायचे आहे बाळा. म्हणूनच तुझ्या प्रतीक्षेचा अंत करण्यासाठी आज मी तुझ्यापुढे, तुझे दुःख संपवण्यासाठी आज मी तुझ्यापुढे आलो आहे. बाळा, दुर्लक्ष करू नकोस, हे शेवटपर्यंत ऐकून घे, कारण माझी मदत तुला त्या क्षणाला मिळेल जेव्हा कुणीही तुझी मदत करणार नाही.
तू स्वतःला एकटं मानशील, पण त्या एकट्या क्षणातही मी तुझी साथ देईल. मी तुला कधीही सोडून जात नाही, कारण मी तुझा परमात्मा आहे, मीच तुझा परमेश्वर आहे. धीर ठेव, तुझे रक्षण होईल, तुझे सर्व काही संकल्प पूर्ण होतील. कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. तू फक्त निमित्त मात्र आहेस, कारण करता करविता तो परमेश्वर एकची आहे. जेव्हा जेव्हा तू तुझ्या मनाशी ही खून गाठ बांधशील की सर्व काही देव घडवून आणत आहे, तेव्हा तुला विश्वास बसेल की सर्व काही घडत आहे, ते आपोआप घडल्या जात आहे. मग त्यातून तुम्ही नकारात्मक ऊर्जेतून दूरही पडाल. पण लक्षात ठेवा की जेव्हा जेव्हा तुम्हाला देव आशीर्वाद देतो आणि तुम्हाला सुखाचे दिवस येतात, तेव्हा देवाचे नाव घ्यायला विसरू नका, कारण देवच तुमचा करता करविता आहे. देवच तुम्हाला सर्व प्रश्नातून मुक्ती देतो, तुम्हाला मार्ग दाखवतो आणि त्या चांगल्या मार्गावर चालून तुम्ही सुख, समृद्धी आणि आनंद आकर्षित करता. आजही कित्येक बाळ या प्रयत्नात आहेत की त्यांची आर्थिक समर्थता वाढावी, त्यांच्या आर्थिक समस्या नष्ट व्हाव्यात. तर मग चिंता करू नका. बाळा, तुला खूप काही प्रश्न एकसोबत पडलेले आहेत की माझी वाईट वेळ कधी निघून जाईल, कधी मला सुखाचे आनंदाचे क्षण येणार आहेत. तर होय, लवकरच तुम्ही आनंदाचे क्षण प्राप्त करणार आहात. ज्या गाढ झोपेतून तुम्हाला उठवण्यात येत आहे, कारण तुमच्यासाठी ती नवीन पहाट होणार आहे, ज्यात तुमच्यासाठी सुखाचे क्षण असतील, आनंदाचे क्षण असतील. तेव्हा ते स्वीकार करा, आनंदी राहा, आनंदी व्हा, कारण प्रत्येक क्षणात देवाची मदत तुमच्यापर्यंत येत आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करता तेव्हा समजून जा की देव तुमच्या सोबत आहे. कधीकधी तुम्ही इतरांशी वागताना खूप काही चांगले वागूनही काही लोक तुमचा विरोध करतात, तुमच्या कार्यात नेहमी चुका काढतात, चुका दाखवतात किंवा त्यांना तुमच्या कार्यात बिलकुल रुची नसते किंवा निरंतर ते तुम्हाला नावे ठेवतात. त्यावेळेस लक्षात ठेवा की तेच तुमचे विरोधक आहे. ते तुम्हाला पुढे जाऊ इच्छित नाहीत किंवा तुमची प्रगती पाहू इच्छित नाहीत, म्हणून ते निरंतर तुमच्या कार्यात विघ्न आणण्याचा प्रयत्न करतात, तुमच्या कार्यात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. पण हे लक्षात घ्या की जो कोणी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो त्यासोबत देव प्रत्यक्षात राहू लागतो आणि देवाचे कार्य अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहे. देव एक स्रोत आहे जो तुम्ही सकारात्मक ऊर्जेने भरलेला पाहाल. बाळा, कधीकधी कुणावरही अवलंबून राहण्याची आवश्यकता नाही किंवा कुणाची वाट पाहण्याची आवश्यकता नाही. आपल्या कर्मासाठी आपण निरंतर पुढे राहावे. आपल्या प्रयत्नात यश मिळवण्यासाठी नेहमी पुढे असावे, कारण वेळ बदलत आहे. वेळ तुमच्यासाठी बदलल्या जात आहे, कारण तुमची प्रतीक्षा संपवण्यात येत आहे.
कधीकधी तुमचा विरोध करणारे तुमच्यासोबत दोन दोन शब्द करतील, तुमचा विरोध करतील आणि तुम्हाला खाली लेखू लागतील. त्यावेळेस लक्षात ठेवा की फक्त नामस्मरण करा ते परमेश्वराचे, कारण परमेश्वर तुम्हाला जिंकवतो. परमेश्वर तुम्हाला त्या सर्व काही त्रासातून बाहेर पडण्याचा मार्गही दाखवतो. धैर्य ठेवा, साहस ठेवा, कारण सर्व काही परिवर्तित होणार आहे. देव म्हणतात, बाळा घाबरणे सोड. काही नको असलेल्या गोष्टी तुझ्या आयुष्यातून निघून जाणार आहेत. काही असे लोक जे तुझ्यासाठी त्रासदायक आहेत ते देखील निघून जाणार आहेत. आता मात्र तू शांत राहा, कारण तुझी सुखाची वेळ येत आहे. काही क्षण तुम्हाला त्रास होऊ शकतो की ते तुमच्यापासून दूर झाले आहेत. होय, तो त्रास सहन करा, कारण त्यांना तुमच्याबद्दल काहीही वाटत नाही. त्यांच्या अंतर्मनातून तुमच्यासाठी प्रेम नाही, आपुलकी नाही, जिव्हाळा नाही आणि तुमच्यासाठी अलोट प्रेम देखील नाही. मग विनाकारण त्या गोष्टींच्या खूप काही जवळ जाणे कितपत योग्य आहे? जर तुम्ही काही गोष्टींचा सामना करत आहात तर देव तुम्हाला सांगत आहेत की जो काही सामना तुम्ही आज करत आहात तो पुन्हा पुन्हा होणार नाही. फक्त काही क्षण अडचणीचे आहेत, ते काढून पुढे जा, मग तुमच्यासाठी मोठा विजय ठरवलेला आहे. देव तुम्हाला ती वेळ देतो, ते आशीर्वाद देतो आणि चमत्काराने तुमचे जीवन परिपूर्ण करतो. जेव्हा तुम्ही हे सर्व काही स्वीकार करता तेव्हा आर्थिक चमत्कार घडू लागतात. तुम्हाला योग्य दिशा मिळते आणि तुम्ही पुढे जाऊ लागता. त्याचप्रमाणे हे घडत आहे. जेव्हा जेव्हा देव तुमची सर्व काही बाजू ऐकतो तेव्हा देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुम्हाला चमत्काराने भरतो आणि तुम्हाला आशीर्वादाने भरतो. हीच ती वेळ आहे ज्यावेळेस त्या क्षणांसाठी तुम्ही खूप काही असे वाट पाहत राहावे. ज्यावेळेस तुमच्या मदतीला कुणी नसेल तेव्हा देवच तुमची मदत करणार आहे. देवावर विश्वास असल्यास होय देवा, मला तुझी मदत हवी आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर तुमची ऊर्जा पवित्र होईल, तुमच्या मनातील पवित्रता जागृत होईल, तुमच्या आजूबाजूला ती पवित्रता निर्माण होईल आणि तुमच्या मनातील सर्व काही संकल्प पूर्ण होतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुम्हाला अनेक दुःखातून त्रासातून बाहेर काढोत आणि तुम्हाला सुखाचा मार्ग देवोत, तुमच्या मुलाबाळांना सुखी ठेवत आणि तुम्हाला ऊर्जावान ठेवत. ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.